मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मी आलेलो आहे पुण्याला माझ्या आत्याच्या इथं, कारण आत्याच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यासाठी आलेलो आहो. तर सगळं पाहुणे मंडळी आलेले आहेत, आतमध्ये बसलेले आहेत. तर आज आपण कुठं जाणार नाही आहेत, आज घरचाच जो काय माहोल आहे तोच बघणार आहोत. बघूया, हसी मजाक होतच राहील, कारण लग्न घरामध्ये तुम्हालाही माहीत असेल म्हणजे काय असते, मज्जा वेगळीच असते. बघूया, तीच दाखवण्याचा प्रयत्न करेल आज. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
होय.
नाही नाही, तिकडे जाऊन चिना बसायला लावते.
नाही नाही, तिकडे घेऊन जाते, किडनी टाकते निघून.
अरे कहना क्या चाहते हो?
You serious?
वय लय असतात ना पोरींचे, त्याच्यामुळे तर तसं टाकतात.
नाही नाही, काय काय असतात पोरी. अरे काय ते काय करतात, बरेच जण करतात.
ते मारवाड्यांमध्ये
काय असतंय, काय काय ना अनाथ आश्रम मधून आहे ना काही लय चांगल्या लेवलला गेलेलं असते, त्यांच्या मागं पुढं कोणीच नसतं. हो,
दुपारी काय म्हणतो, जेव जेव जेव.
त्यांना एक परिवाराची गरज असते.
तुम्ही गेले ना तर तिने मसाले भात खाल्ला होता.
परिवार नेमकं त्यांना तयार करावं लागतंय, शून्यातून परिवार तयार करावा लागते त्यांना.
हे बरं, काय पिक्चरला जायचं का नाही?
पिक्चरचं काय झालं, जायचं? हा.
ओ मामा, देताय काय पैसे?
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
पिक्चरला चालले तुम्ही?
त्यांना कोण पण चाललंय.
हा, एकटाच चाललाय पिक्चरला.
मामा
नाही बाबा, ते काय काका म्हणले तिकीट भरून काय करायचं काय ए भनमार उग खावं लागतंय, लय अवघड विषय ते,
ओ तिकीट.
येणार आहे ते.
बघायला मजा नाही. हा मावशी यायला का?
ते पण येणार आहे मग.
वा, मग काय विषय नाही.
अरे मग तर काही विषय नाही, पिक्चर बघितलं पलटी मारायची.
मग पॉपकॉर्न पॉपकॉर्न पण पॉपकॉर्न पण घेऊ. नाही ते एक काम करा, फुटाण्याचे पाकिट आपापले घ्या, पाच पाच रुपये खिशामध्ये, तेवढा खर्च आपण आपला
ज्या ज्याचं त्याने का, ज्याचं त्याने का, कोणाला मागायचं पण नाही.
चालतंय.
बाकीचा खर्च आपण आपण करू.
अगं हा व्हिडिओ काढतोय.
काही येडवणी काही व्हिडिओ काढतो.
गजब बेइज्जती है। कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
Control, control.
ते बनेल पडलेली काढा ती पत्र्यावरची.
अ, मग जायचं पिक्चरला?
पत्रे बनेल पडले.
चल पिक्चरला. चंद्रमुखी बघायची.
ते बाहेरचे वायर लटकले ना, इथलं कट कर.
हा, ते पल्लू.
कट कर मग आपले वरून कट करून टाक.
आपल्या इकडून लटकली का ती?
नाही नाही, खाली जे वायर लटकले ना खाली, इथं चढून कट करून टाक वरून.
आता हे सगळं येणार.
काय करतोय तू? हा, काय करतोय ब्लॉग बनवतोय का?
मला पाठवून सगळं पाठव. ए, चला, घ्या बरोबर, चला. चला, चला, चला. आता
या ठिकाणी सचिन सर गडबड करतायत, पोरांना म्हणतायत डान्सची प्रॅक्टिस करून घ्या, दोन दिवसावर डान्स आलेला आहे.
चला लवकर. ए, चल.
आणि पोरांना खूप आलेला आहे कटाळा. सर चिडलेत खूप.
कधी निघताय?
सर अहो त्या बाबूला उठवा की मग.
हॅलो.
हा, तुला जायचंय सातला नाही का?
मला कुठं मारा. बस बस पिऊ, बस इथं. इथं बस. इथं.
सात वाजता पिक्चरला जायचं. चला आपण कुठे जायचं?
काय अ, झालंय असं की सध्या एकच लाईट. मी बोलू का?
हा, बोला बोला.
म- मी काय बोलू?
बोला काहीतरी.
अ, काहीतरी आज थोडी असतं राव, काहीतरी बोललं पाहिजे चांगलं जरा.
आपल्याला कुठे जायचं आज?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मी गोरा दिसतोय राव त्याच्यामध्ये.
ए, गोराच आहात तुम्ही, बोला.
चल चल चला चला.
अ, जाऊयात वरती, डान्सची प्रॅक्टिस करूया जरा. अ, कारण हे बघा, हा एक आमचा चॉकलेट बॉय जोएल. काय बोलायचंय? बोल.
काय बोलू सांगा?
बोल काहीतरी.
काहीतरी.
ठीक आहे, ही अशी मजा होतच राहणार आहे मित्रांनो.
मैं तेरे बाप को मत सिखा, चल.
जाऊया आता वरती. काय करतोय? चला.
खुल जा सिम सिम, खुल जा. ए, झोपायला आलाय काय तू?
ए, काढत जाऊ रे व्हिडिओ अँड व्हिडिओ.
हा, घ्यायची पटकन प्रॅक्टिस करून, काय timepass लावता येते पोर. तर इथं करणार आहोत आहोत प्रॅक्टिस डान्सची. ऊन पण नाहीये, पूर्ण शिराळ पडले, चांगली गोष्ट आहे. भारी व्ह्यू आहे, बघू शकताय, एकदम सूर्य, एक नंबर.
मी कधी टेन्शन घेतो पाहिजे. मी तसंच करायला
हे आमचे डान्स शिकवणारे सर सध्या फोनमध्ये बोलण्यात बिझी आहे.
ठीक आहे. चालतंय, चला ते करतो. ब्लॉग काढणार फक्त.
Need it in ten minutes? Just Blinkit. Download the Blinkit app now.
ये ना जाना दुनिया ने तू है क्यों उदास, तेरी प्यासी आंखों में प्यार की है प्यास। ये ना जाना दुनिया ने तू है क्यों उदास, तेरी प्यासी आंखों में प्यार की है प्यास। आ मेरे पास आ, कह जो कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में रहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों मेरी।
जरा वेट वेट वेट.
है दिल वालों की ये दुनिया है, दिल वालों की ये दुनिया है, दिल वालों की। तारों का चमकता गहना हो, फूलों की महकती वादी हो, इस घर में खुशहाली आए, जिस घर में तुम्हारी शादी हो।
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय गाणं?
मला पाय मला पाय झाला होता. उदास आहे उदास.
नाही नाही, कडवं काय प्रथमेश, काय बोल पटकन.
उदास नाही ना? तू ना जाने दुनिया से क्यों है तू उदास. एक नंबर.
उदास आहे का नाराज आहे पहिलं सांग.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज काही महागाईच्या काळामध्ये आपल्यासोबत काही पाहुणे मंडळी आहेत, त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर प्रश्न तुम्हाला याच्या विचारणार महागाईबद्दल.
महागाई?
हा, महागाईबद्दल.
महागाई म्हणजे काय असते?
महागाई तुम्हाला माहित नाही?
नाही बा.
गॅस महाग झाला.
गॅस गॅस का महाग झाला?
तुम्हाला माहित
नाही बा, आम्ही गॅसच वापरत नाही.
मग काय वापरता?
चूल आहे आपल्याकडे, चूल.
चूल वापरता?
कुऱ्हाड नेली वाट आपले लाकड इकडं तोडली की आपलं धाना धाना जाळ लावला की हा विषयच नाही. गॅस बीस नाही बा.
तर मित्रांनो, यांना काही गॅसची म्हणजे एवढी माहित नाही, यांना दुसरा प्रश्न विचारू. तर दादा, हे पेट्रोलचे भाव वाढलेत, याच्यावर तुमचा मुद्दा काय?
अं, म्हणजे अं, पे- पेट्रोलचे भाव वाढले होय. मग तुम्हाला खरं सांगतो दादा, पेट्रोलचा ना आपला घरी संबंध चालला नाही बा.
का बरं?
सायकल वापरतो आपण, सायकल.
सायकल वापरता, कधी पेट्रोल गाडी चालवली नाही?
संबंधच येत नाही आपलं. सायकल वापरतो आपलं, मार टांगा की ह फर, विषयच नाही. हं.
बघा मित्रांनो, सायकल चालवा, पेट्रोल बचावून पैसा वाचन, शिका जरा यांच्याकडून.
आणि अं, महत्वाचं म्हणजे काय माहिती का, आपलं आपला महागाईचा कधी संबंधच येत नाही.
का बरं? मग तुम्ही म्हणजे काय करता, काम काय करता?
आपला लय मोठा बिझनेस आहे, लय मोठा, भयंकर मोठा बिझनेस आहे.
भयंकर मोठा असा कोणता? हा-
जिथं लग्न जिथं लग्न दिसन तिथं आपण आहे ना पार ते थाटली गिटली घेऊन जातो, तिथून आपल्याला मस्तपैकी सगळं हाय ते खायला भेटत.
ए, निघ!
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है, फिर क्यों चले आते हैं हमारे खूबसूरत शहरों को की खूबसूरती पे बट्टा लगाने?
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।